कल्याण पश्चिमेतील महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्याकडून महत्त्वाच्या विषांवर वचननामा प्रसिद्ध कल्याण दिनांक सतरा नोव्हेंबर कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप राष्ट्रवादी रिपाईन आणि मित्रपक्षांच्या महायुतीचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ भोईर यांच्याकडून महत्त्वाच्या विषांवर वचननामा प्रसिद्ध करण्यात आला ज्यामध्ये मराठा आरक्षणासह कल्याण पश्चिमेतील प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे या नव्या वचननाम्यामध्ये मराठा आरक्षणासाठी सभागृहात आवाज उठवणार कल्याण मेट्रोचा टिटवाळ्यापर्यंत विस्तार मेट्रो मार्गामध्ये कल्याणातील व्यापायांचे नुकसान होणार नाही याची काळजी वाल्धुनी नदी पात्रशेजारी संरक्षक भिंत उभारणे कल्याणात भव्य संविधान भवन उभारणार देशातील पहिल्या महिला डॉ आनंदीबाई जोशी यांचे स्मारक बांधणार माता रमाई आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारणार खानदेशातील गिरनार नारपार नदीजोड प्रकल्प पूर्ण होण्यासाठी प्रयत्न उत्तर भारतीय भवन अशा प्रमुख मुद्द्यांचा समावेश आहे यापूर्वी आम्ही आमच्या वचननाम्याचे प्रकाशन केलेले आहे मात्र नव्या वचननाम्याची कल्याणातील सामाजिक संस्था आणि व्यक्तींशी चर्चा करून आखणी करण्यात आली आहे हे सर्व मुद्दे आपण केवळ हातात घेणार नाही तर ते सोडवण्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करणार असल्याचा विश्वास विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे भाजप ज्येष्ठ नेते दिनेश तावडे शिवसेना विधानसभ संघटक संजय पाटील यांच्यासह शिवसेना भाजप आरपीआयचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते कल्याण मेट्रोचे जाळे दुर्गाडी किल्ला बिर्ला कॉलेज शहाड मार्गे अंबिवली टिटवाळा पर्यंत विस्तारण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणार असे आमदार विश्वनाथ भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले रवींद्र जाधव कल्याण जो वचननामा आहे तो आधीच प्रसिद्ध केला होता परंतु ह्या ज्या गोष्टी आता आम्ही ज्या आपल्या समोर मांडत आहोत ह्या त्या त्या विशिष्ट समाजाशी म्हणा किंवा त्या संस्थांशी म्हणा किंवा त्या, त्या नागरिकांशी म्हणा चर्चा करून हे प्रश्न ऐरणीवरती आलेले असल्यामुळे हे प्रश्न आम्ही आता घेतलेले आणि ते प्रश्न नुसते हातात न घेता आमच्या वचननामा म्हणून ते प्रश्न आम्ही जाहीर करत आहोत म्हणजे आम्ही जनतेला ते वचन देत हो आहोत की ह्या पद्धतीचा जो जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाचा जो विषय मराठा आरक्षणाला मी पहिल्यापासून पाठिंबा दिलेला आहे सर्वात आधी मला वाटतं मीच पाठिंबा दिला होता आणि त्या पद्धतीने कारण तो गरजवंत मराठ्यांचा आक्रोश येतो आणि तो कुठेतरी सरकार दरबारी मांडण्यात जर मला यश आलं किंवा मांडण्याची संधी मिळाली तर मला ते मी ते जरूर मांडण्याचा प्रयत्न करेन त्याच्यानंतर वाल्दुली नदीचा जो विषय आहे तो मी मागच्या अधिवेशनामध्ये तो घेतला पण होता आपण त्याला चांगल्या प्रकारे प्रसिद्धीसुद्धा दिली होती पण तो प्रश्न तरीच लावण्यासाठी ज्या पद्धतीने पावलं उचलली जातील आणि वाल्धुन नदीचा प्रश्न जो इतके वर्ष म्हणजे वर्षानुवर्ष प्रलंबित राहिलेला आहे हा प्रश्न कधीच नेण्यासाठी ते जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न करणार आणि तसं सकारात्मक आपल्याला निरोप माननीय मुख्यमंत्र्यांकडून आलेला आहे त्याच्यानंतर मतदारसंघामध्ये एक मध्यवर्ती ठिकाणी एक अद्यायवत म्हणजे ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या योजना असतील सर्व प्रकारचं काम कम्प्युटरपासून सहीपासून सर्व आणि पंतप्रधान योजना असतील महाराष्ट्र शासनाच्या ज्या दहा ते बारा योजना सर्वांचं काम त्या कार्यालयातून होईल असं एक सुसज्ज कार्यालय आपण उभारण्यात लोकांना वचन दिलेलं आहे त्याचप्रमाणे मेट्रोचा जो मार्ग आहे मेट्रोच्या मार्गामुळे मेट्रो बरेच दिवस झाली रखडलेली आहे तर मग माननीय मुख्यमंत्र्यांशी त्या बाबतीमध्ये आपण थोडक्यात के चर्चा केलेली नाही त्यांचा पण आपल्याला संदेश आला की ठीक आहे कोणाचं नुकसान करून आपल्याला मेट्रो करायची नाही आहे तर त्या पद्धतीने आपण ती मेट्रो हिटोलापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहे जेणेकरून जो तोडफोडीचा प्रश्न निर्माण होतो तो कुठेतरी थांबला जाईल त्यानंतर खानदेश समाजाची काही लोक आम्हाला जॉईन झाल्या होत्या आणि त्यांनी मला आग्रह केला होता की त्यांचा नारपार गिरणार नदी जोड प्रकल्प हा प्रकल्पामधून त्यांना जे जेवढं टी पाणी भेटायला पाहिजे तेवढं भेटत नाही तर ते आवाज उठवणारा कोणी आमचा आम्हाला साथ देत नाही तर आम्ही पूर्ण खानदेश आपल्या पाठीमध्ये उभं राहू तर आपण जर त्या प्रश्नाबद्दल आवाज उठवला तर मी ते ठरवलेलं की जर तुमचा प्रश्न योग्य असेल आ, आ, श, आ, आ, तर त्या प्रश्नावरती जरूर याच्यामध्ये विधानसभेत आवाज उठवला जाईल त्यानंतर डॉक्टर आनंदीबाई जोशी या कल्याणचे डॉक्टर आणि माजी आमदार नरेंद्र पवार यांनी मागणी केलेली आहे की त्यांचं स्मारक व्हावं तर ते स्मारक आपण जरूर करणार त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलेलं आहे त्याच्याप्रती सद्भावना ठेवून आदर ठेवून आपल्या कल्याण पश्चिम शहरा भागामध्ये एक संविधान भवन उभारण्याचं आपण जनतेला कबूल केलेलं आहे त्यानंतर <coughs> कल्याण पश्चिमच्या आदरवाडीच्या जे माता रमाबाई आंबेडकर उद्यान आहे त्या उद्यानामध्ये माता रमाईचा पूर्णकृती पुतळा पुतला जो मला वाटतं सध्या कुठेच नाही आहे सगळ्या त्यांची मागणी आहे की हा पुतला बसवावा आणि माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी सकारात्मक दृष्टिकोन त्या बाबतीत जाहीर केलेलं आहे की हे चांगलं काम आहे आणि ते झालं तर बरं होईल अशा शब्दात त्यांनी आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग दिलेला आहे त्यानंतर आपण महापालिकेची सात गुंठे जागा आपण घेतलेली आहे आणि तिथे एक सुसज्ज अभ्यासिका आपण करणार आहोत समाज मंदिर हॉल असेल त्याच्यानंतर लायब्ररी असेल यू पी एस सी एम पी एस सी केंद्र असेल असं सुसज्ज अभ्यासिका म्हणजे आपल्या कल्याणमध्ये जी कुठंच नाही ती तिथे करण्याचा निर्णय जोड आपण जे वचननामा आहे तो आपण आज तुमच्या समोर सर्वांच्या वतीने जनतेसाठी जाहीर करत आहोत सादर करत आहोत आपण या वचननाम्याला प्रसिद्धी द्यावी ही विनंती धन्यवाद जय हिंद जय महाराज विद्यमान आमदार आणि होणारे आमदार सुद्धा ईश्वर यांनी कल्याण शहराच्या प्रमुख प्रश्नाबद्दल एक वचननामा जनतेला सादर केलेला आहे ना वचननाम्यामध्ये त्यांनी मराठा आरक्षणाला विधानसभेत आवाज उठवून आरक्षणाला जाहीर पाठिंबा देणार असं या वचननाम्यात घोषित केलं आहे त्याचबरोबर मराठा समाजाला अध्यावधिक हॉल या ठिकाणी उभा करून देणार आहे वालदोली नदीमुळे जो पूर येतो त्यामुळे योगीधाम अनुभव या याकरता परिसर जो आहे हा सध्या मी जन्मय होत असतो त्यामुळे त्याचा वाल्दोली गाळ काढून त्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधण्याचा प्रयत्न करणार त्याचबरोबर मतदारसंघाच्या लोकांना भेटण्यासाठी कल्याण स्टेशनला अत्यावत असं कार्यालय उभं करून तिथं जनतेच्या ग्रहाणे ऐकणार दर महिन्याला त्या ठिकाणी जनता दरबार घेणार तसंच कल्याण स्टेशनला तो मेट्रो मार्ग जाऊन व्यापाऱ्यांचं जे नुकसान होणार असतं व्यापाऱ्यांची मागणी आहे तर व्यापाऱ्यांचं नुकसान होणार नाही अशा पद्धतीने मेट्रो मार्गाची रचना करण्यात येणार आहे तसंच बिर्ला कॉलेजपर्यंत जो मेट्रो जाणार आहे तो शहाड आंबिवली टिटवाळ्यापर्यंत म्हणजे कल्याण पश्चिमची जे हद्द आहे टिटवाळ्यापर्यंत तिथपर्यंत देण्याचं आमदार साहेब प्रयत्न करणार आहेत त्याचबरोबर खान्देशातला महत्वाकांक्षा प्र प्रकल्प जो आहे तो नायना नायगार आणि गिरणा नदी जोड प्रकल्प हा त्या ठिकाणच्या लोकांसाठी फार महत्त्वाचा असा नदीजोड प्रकल्प आहे त्याला विध नायगार आणि गिरणा नायपार आणि गिरणा हा जो नदीजोड प्रकल्प आहे आपला महत्वाचा आहे आणि तो प्रकल्प रामदारी विधानसभेत दादा आवाज उठवणार आहे बाबासाहेबांचं ते संविधान भवन जे आहे ते संवेदानभ उभारणार रमेचा पूर्णकृती पुतळा या कल्याणमध्ये उभारणार त्याचबरोबर आपल्या कल्याणच्या पहिल्या डॉक्टर जे आनंदीबाई जोशी आहेत त्याचं स्मारक मांडण्यासाठी दा विशेष प्रयत्न करणार अशा पद्धतीचा एक जनते जनतेला जन्त, वचननामा आम्ही या ठिकाणी सादर करत आहोत पत्रकारांना विनंती आहे की हा वचननामा आपल्या पत्रकारामाफत प्रसिद्धी द्यावा ही विनंती करण्यासाठी आधी पत्रकार परिषद या ठिकाणी बोलू